नमस्कार मित्रांनो, आज आपण आजच्या ॲडिओ सिरीजमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या स्मृतीला अभिवादन पर आपण महापरिनिर्वाण दिनानिमित्त उत्कृष्ट आणि अप्रतिम भाषण या ठिकाणी ऐकणार आहोत. तर मित्रांनो, आपण आमच्या चॅनलला नवीन असणार आणि तुम्हाला वेळोवेळी अपडेट्स पाहिजे असेल तर आमच्या चॅनलला लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करायला विसरू नका. चला, महापरिनिर्वाण दिनानिमित्त अतिशय सुंदर आणि अप्रतिम भाषण आपण या ठिकाणी करणार आहोत. मित्रांनो, ह्या भाषणाची मदत आपल्याला निबंध लिहिण्यासाठी किंवा शाळेमध्ये प्रेझेंट करण्यासाठी मदत होईल. तर चला, आदरणीय अध्यक्ष महोदय, मान्यवर, प्रमुख पाहुणे, गुरुजन आणि माझ्या प्रिय बंधू भगिनींनो, आज आपण सर्वजण अत्यंत पवित्र आणि ऐतिहासिक दिवसाच्या स्मरणार्थ एकत्र आलो आहोत. सहा डिसेंबर म्हणजेच महापरिनिर्वाण दिन. हा दिवस आपल्या राष्ट्रासाठी केवळ एक स्मृतिदिन नाही, तर तो परिवर्तनाचा, कृतज्ञतेचा आणि मानवतेच्या पुनर्जागरणाचा दिवस आहे. या दिवशी भारताच्या इतिहासाला नवी दिशा देणारे मानवतावादाचे पुरस्कर्ते, सामाजिक म समतेचे महान संत आणि भारतीय संविधानाचे जनक भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या दिवशी या जगातून अनंतात विलीन झाले. पण त्यांचे विचार, त्यांचा प्रकाश आणि त्यांची शिकवण आजही जशीच्या तशी तेजस्वीच आहे. बाबासाहेबांचे जीवन म्हणजेच अन्यायाविरुद्धचा जाज्वल्य संघर्ष होता. अन्याय, विषमता, अपमान आणि अंधकार यांच्यातून एक तेजस्वी जीवन उभे राहू शकते याचे सर्वात मोठे उदाहरण म्हणजेच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. बालपणापासून ते कडू सत्यांना समोर गेले, पण त्यांच्या अंतःकरणात एकच स्वप्न होतं आणि ते म्हणजे शिक्षणाद्वारे स्वतःलाच नव्हे तर संपूर्ण समाजाला प्रकाश देणे. अत्यंत प्रतिकूल परिस्थितीतून शिक्षण घेऊन ते जगातील सर्वोच्च विद्यापीठात पोहोचले. त्यांच्या संघर्षाने जगाला दाखवून दिले की परिस्थिती नाही तर ध्येय आणि जिद्द व्यक्तीला महान बनवते. भारतीय संविधानाचे शिल्पकार, सर्वांना न्याय देणारा महामूल्य वारसा बाबासाहेबांनीच चालविला. स्वतंत्र भारत स्वतंत्र झाल्यानंतर देशाला हवे होते आधुनिक विचारांचे धाडसी, तर्कशुद्ध आणि सर्वसमावेशक नेतृत्व आणि ते नेतृत्व साकारण्याचे एकमेव काम केले डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी. भारतीय संविधानाची निर्मिती करताना त्यांनी प्रत्येक भारतीयाला जात, धर्म, भाषा किंवा लिंग भेदभाव याविषयी समान हक्क दिले. समता, स्वातंत्र्य, न्याय, शिक्षणाचा अधिकार, मानवी सन्मान हे सगळे मूल्य त्यांनी आप आम्हाला दिले. आज आपण जी लोकशाही श्वासात घेतो त्या लोकशाहीच्या केंद्रस्थानी बाबासाहेबांचेच विचार आहेत. महिला सक्षमीकरणाचे सुद्धा अग्रदूत त्यांना म्हणतात. आज महिला हक्कांविषयी आपण बोलतो, पण बाबासाहेबांनी महिलांच्या स्वातंत्र्यासाठी लढा दिला. सत्तर ते ऐंशी वर्षापूर्वी ते लढले. हिंदू कोड बिलाद्वारे त्यांनी महिलांना विवाह, वारसा, संपत्ती आणि वैयक्तिक स्वातंत्र्य यांचे समान हक्क मिळवून दिले. ते म्हणाले, स्त्रीची प्रगती झाल्याशिवाय समाजाची प्रगती कधीच होऊ शकत नाही.
शोषितांचे रक्षक, समाजाचा खरा तारणहार म्हणजेच बाबासाहेब. बाबासाहेबांनी आयुष्यभर गरीब, वंचित आणि शोषित समाजासाठी लढा दिला. त्यांनी आवाज दिला, मनुष्य जन्माने नव्हे तर कर्माने महान होतो. त्यांच्या नेतृत्वामुळे हजारो वर्ष मागासलेला समाज उभा राहिला. शिक्षण, स्वाभिमान आणि प्रगतीच्या नवीन उंचीवर गेला. महापरिनिर्वाणदिन अंत नाही, तर ही एक खऱ्या अर्थाने नव्या प्रवासाचीच सुरुवात आहे. सहा डिसेंबर एकोणीसशे छप्पन हा दिवस बाबासाहेबांच्या देहाचा अंत होता, पण त्यांच्या विचारांचे महाप्रकाश आजही ज्योतिर्मय आहे. हा दिवस आपल्याला आठवण करून देतो की विचार कधीच मरत नाही आणि कार्य कधीही थांबत नाही. आज लाखो अनुयायी दीक्षाभूमीवर जाऊन त्यांना वंदन करतात. यातून हेच दिसते की एक महान आत्मा कधीच विसरला जात नाही. मित्रांनो, आजच्या पिढीसाठी बाबासाहेबांचे मार्गदर्शन आपल्याला घ्यायचे म्हणजेच बाबासाहेबांचे विचार आजही अत्यंत आधुनिक आणि दिशा देणारे आहेत. शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा. अंधश्रद्धेला शरण जाऊ नका, विज्ञानाला स्वीकारा. समतेसाठी आणि न्यायासाठी नेहमी आवाज उठवा. ज्ञान वाढवा, पात्रता वाढवा, मानवतेचा मार्ग सोडू नका. आपण खरी श्रद्धांजली कशी अर्पण करू? मित्रांनो, <clears throat> फुले अर्पण करणे ही श्रद्धांजलीची सुरुवात आहे. खरी श्रद्धांजली म्हणजे शिक्षणाचा प्रसार, जातभेदविरहित वर्तन, वैज्ञानिक दृष्टिकोन, मानवतावादी विचार, अन्यायाविरुद्ध ठाम भूमिका हे सर्व आपण केल्यास बाबासाहेबांच्या विचाराचा प्रकाश समाजात आणखी तेजस्वी होईल. बंधू भगिनींनो, मित्रांनो, आज महापरिनिर्वाण दिनी आपण एकच संकल्प करूया. समता, बंधुता, न्याय आणि मानवतेच्या मार्गावर चालत या राष्ट्राला बाबासाहेबांच्या स्वप्नातील प्रगतिशील भारत बनवू. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे विचार आमच्या शिरात प्राणवत आहेत. त्यांचे कार्य आमच्यासाठी प्रेरणादायी आहे आणि त्यांचे ध्येयच आमचा मार्ग आहे. <clears throat> याच भावनेने मित्रांनो, जय हिंद, जय महाराष्ट्र, नमो बुद्धाय, जय भीम.